नमस्ते मुलांनो, आता आज आपण रोमन संख्या चिन्हे या धड्यातला उदाहरणसंग्रह 1 सोडवतोय आपण. काल आपण या उदाहरण संग्रहामधला पहिला प्रश्न सोडवला. आता आपण आज दुसरा प्रश्न सोडवणार आहोत. दुसरा प्रश्न काय आहे? पुढील संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा म्हणजे काय, तर इंग्रजी आकड्यामध्ये लिहायचे आहेत आपल्याला. तर आपल्याला काल आपण पहिला प्रश्न सोडवला, आता आपण दुसरा बघूया. तर पहिलं काय बघा, व्ही. आता आपल्याला व्ही म्हणजे काय माहित आहे, व्ही म्हणजे 5. तर आपण इथे लिहूया व्ही म्हणजे 5. पुढची संख्या काय आहे? VI. V म्हणजे 5 आणि त्याच्या पुढे आय लिहिलेला आहे, म्हणजे VI म्हणजे 5 आणि 1 6 झाले. आपण लिहूया 6. तिसरा आहे एक्स. एक्स म्हणजे काय? 10. हे तर सोपं आहे, आपल्याला माहिती आहे एक्स म्हणजे 10. तर आपण काय लिहूया? 10. आता पुढं काय आहे? एक्स आणि 3 वेळा आय आहे, एक्स आणि 3 वेळा आय. तर पुढे जेव्हा 3 वेळा आय आहे त्यावेळी आपण काय करणार? एक्स म्हणजे 10 मध्ये 3 मिळवणार, म्हणजे 10 आणि 3 किती झाले? 13 झाले. आपण काय लिहूया? 10 अधिक 3 13. जेव्हा एक्सच्या पुढे आय लिहिला जातो तेव्हा त्याच्यामध्ये 10 मध्ये ते आय जे असतील 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा ते आपण मिळवतो. आणि जेव्हा डावीकडे असतील तेव्हा काय करायचं? वजा करायचं. पण डावीकडचा नियम काय काय आपल्याला माहित आहे की डावीकडे आपण फक्त एकदाच आय लिहू शकतो, 3 वेळा लिहू शकत नाही. आणि उजवीकडे लिहिताना आपण किती वेळा आय लिहू शकतो? जास्तीत जास्त 3 वेळा लिहू शकतो आपण. तर हा नियम सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे. आता इथं बघूया, एक्स I V. X म्हणजे 10 आणि व्ही म्हणजे 5, पण आय या व्हीच्या डावीकडे लिहिलेलं आहे, म्हणजे 5 मधून 1 गेला 4 झाले. हे व्ही म्हणजे 5, त्याच्यामधून आय म्हणजे 1 वजा केला 4 झाले, आणि एक्स म्हणजे 10, 10 आणि 4 14 झाले. तर इथं लिहूया आपण 14. पुढे बघूया आता एक्स व्ही आय. आता हे सोपं आहे, एक्स म्हणजे 10, व्ही म्हणजे 5, 15 झाले आणि त्याच्यामध्ये एक आय मिळवला, 15 आणि 1 16 झाले. एक्स व्ही आय म्हणजे 16.
त्याचप्रमाणे पुढं एक्स, व्ही आणि 3 वेळा आय आहे. एक्स म्हणजे 10, व्ही म्हणजे 5 आणि पुढं 3 आहे, म्हणजे 10 आणि 5 15, 16, 17, 18, 18 झाले. एक्स, व्ही आणि 3 वेळा आय म्हणजे 18. आणि शेवटचा आहे I x. X म्हणजे 10 आणि डावीकडे आय लिहिलेला आहे, म्हणजे डावीकडे आय म्हणून तो काय करायचा, एक वजा करायचा आपल्याला, म्हणजे 10तून 1 गेला 9 राहिले. तर अशा प्रकारे आपण दुसरा प्रश्न सोडवलेला आहे. चला आता आपण तिसरा प्रश्न सोडवूया. काय लिहिले प्रश्न तिसरा, रिकाम्या चौकटी भरा. आता इथं आपल्याला संख्या दिलेल्या आहेत अक्षरामध्ये आणि खाली दिलेल्या आहेत आपल्याला रोमन संख्या चिन्हे. तर आपल्याला ते वाचून त्याप्रमाणे योग्य तो पर्याय आपल्याला इथं लिहायचा आहे. तर आता आपण बघूया पहिल्यांदा काय आहे. तर पहिल्यांदा काय लिहिले 3, म्हणजे 3 ही संख्या आपल्याला रोमन अक्षरामध्ये लिहायची आहे आपल्याला. तर 3 म्हणजे काय, 3 वेळा आय, 1 2 3, याप्रमाणे आपल्याला 3 लिहायचं आहे. आता खाली काय केलंय बघा, खाली रोमन संख्या चिन्ह दिलंय, मग आपल्याला काय करायचं, वरती अक्षरात लिहायचं आहे. बघा हे किती आहे 5 आणि पुढं 2 वेळा आय लिहिलेला आहे, म्हणजे 5 आणि 2 7 झाले. मग आपल्या इथं 7 आकडा लिहायचा आहे, पण 7 आपल्याला अक्षरामध्ये लिहायचा आहे. मग आपण अक्षरामध्ये 7 लिहूया. हे झाले 7. 7 म्हणजे काय, 5 आणि 2 7. आता आपल्याला लिहायचं आहे 6. 6 म्हणजे काय, तर 5 आणि एक वेळा पुढे आय, तर हे झाले 6. पुढं काय बघा, एक्स म्हणजे 10 आणि त्याच्यामध्ये पुढं 2 वेळा आय आहे, म्हणजे 10 आणि 2 12 झाले. इथं आपल्याला लिहायचे 12. 12. पुढं काय लिहिलेलं आहे 15. आता 15 म्हणजे काय, 10 आणि 5 15. मग 10 म्हणजे काय आहे एक्स आणि पुढं आपल्याला 5 लिहायचं आहे म्हणजे व्ही लिहायचं आहे.
XV म्हणजे 15. चला आता पुढं काय दिले बघा, X I X, X म्हणजे 10 आणि पुढं आहे 10 आणि त्याच्यामधून 1 वजा केला 9 झाले, म्हणजे 10 आणि 9 19. तर आपल्या इथं आता काय लिहायचंय 19. तर 19, 10 आणि 9 19. तर अशा प्रकारे हा आपला तिसरा प्रश्न पूर्ण झालेला आहे. तर आता आपण पुढचे प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत भरपूर अभ्यास करा, सराव करा. नमस्ते.